नमस्कार मंडळी, Cook with poojaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. थाळी अशी की पोट भरेल पण मन भरणार नाही, तर अशाच पद्धतीची चविष्ट थाळी आणि तोंडाला पाणी आणणारी थाळी आपण आज इथे बनवणार आहोत. व्हेज मिनी थाळी म्हणू शकतो आपण याला. म्हणजे आपण इथे शेवभाजी बनवणार आहोत आणि त्यासोबत मैदा नको असलेले गव्हाच्या पिठापासून बनणारे पौष्टिक आणि एकदम मऊसूत उद्या सकाळपर्यंत राह मऊ राहणारे नान आपण इथे बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर अगोदर आपण काय करणार आहोत, आपल्याला जी नान बनवायची आहे त्याचं पीठ आपण अगोदर भिजून घेणार आहोत. त्यासाठी एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये दो दोन ते अडीच वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. आता माणसं किती आहेत त्यावर डिपेंड असतं. या दोन ते तीन वाट्यामध्ये मी इथे तीन ते चार माणसांसाठी हे बनवते आहे. तर त्यामध्ये दोन वाटे गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी मैदा घेतला आणि एक वाटी दही घ्यायचं, एक चमचा बेकिंग अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, हे दोन्ही घालायचं आहे आपल्याला यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा साखर घालायची आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. डायरेक्टली यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. स्टार्टिंगला आपण जे दही घातलेलं आहे त्या तेवढ्यामध्येच आधी हे पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर दह्याच्या वा दह्याची जी वाटी होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ते थोडं थोडं करून यामध्ये घालून घट्टसर असा गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं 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 करून पाणी घालायचं आहे. मला इथे एकूण दोन ते अडीच बाउल पाणी घातलं, म्हणजे दोन ते अडीच वाट्या पाणी लागलेलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं आहे किंवा मैदा मोजला आहे तर त्याच वाटीने पाणी पण इथे मला दोन अडीच वाट्या पाणी लागलेलं आहे. आता तुम्हाला जर इथे मैदा वापरायचाच नसेल तर नाही वापरला तरी चालेल, पण मला इथे थोडासा वापरावासा वाटला, ज्या जेणेकरून एकदम मऊसूत असे नान आपले इथे तयार होतात. तर मी ते दोन अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धीच वाटी मैदा घेतलेला आहे. एकूण तीन वाट्याचं प्रमाण झालेलं होतं आपलं. त्यानंतर घट्ट गोळा म्हणून त्यानंतर त्याला पाणी लावून ठेवलं. आता इथे भाजी आपण तयार करून घेऊयात. त्यासाठी कढई छान अशी तापून घ्यायची. त्यानंतर यामध्ये तेल घालायचं. आता तेल तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला भाजीला कितपत तरी पाहिजे. ढाबा स्टाईल आपण इथे शेवभाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये जिरे घातले, जिरे छान असे गरम झाले किंवा तडतडले की त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घात सॉरी लवंगेचा तुकडा घातला सॉरी दालचिनीचा तुकडा घातला आणि थोडंसं स्टार फूल जे असतं ते पण थोडंसं घातलं.
आणि इथे बारीक चिरलेला कांदा घालून कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांद्याला ब्राऊन कलर आला पाहिजे. आता थोडंसं अर्धा फिफ्टी पर्सेंट कांदा इथे परतला की यामध्ये एक चमचा कांदा लसूण सॉरी अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि ही पण छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायची, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जो असतो तो निघून जाईल. आता हे दोन्ही छान परतलं गेलं की इथे मोठा एक टोमॅटो घेतला होता, त्याची पेस्ट तयार करून घेतली मिक्सरला आणि हे हे पण यामध्ये घालून घेतलं. हे दोन मिनिटभर परतू दिलं. त्यानंतर यामध्ये आवडीनुसार ग कोरडे मसाले घालायचे. मी इथे अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, घरचा जो आपला साठवणीचा मसाला असतो काळा मसाला तो अर्धा चमचा घातला आणि दोन चमचे इथे किचन किंग मसाला वापरलेला आहे. आता किचन किंग मसाला तुम्ही स्किप करू शकता जर तुमच्याकडे नसेल तर. त्याऐवजी तुम्ही शेवभाजी मसाला किंवा तुम्हाला जो आवडत असेल तरी मसाला वगैरे वापरू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला मस्त असं परतून घेतलेला आहे, पाहू शकता. याला छान असं मिक्स करूया. इथे हा मसाला मी जवळजवळ सात ते आठ मिनिट मीडियम फ्लेमवरती परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये दोन ते अडीच बाऊल पाणी घात घालायचे. आता तुम्हाला भाजी किती करायची आहे, माणसं किती आहे त्यावर हे डिपेंड आहे. तरी मी ते चार, मी अगोदर पण सांगितलं मी चार लोकांसाठी ही भाजी बनवते आहे, तर मी ते अडीच बाऊल पाणी घातलेलं आहे. आणि आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, चिरलेली कोथिंबीर घालायची. आता पाहू शकता भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ह्या भाजीला आपल्याला नऊ नऊ ते दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती कट येऊ द्यायचा आहे, म्हणजे छान अशी उकळून घ्यायची आहे. भाजी छान अशी उकळली की यामध्ये एक वाटी शेव घालून घ्यायचे. मार्केटमध्ये अशी शे भाजीची शेव इझिली अवेलेबल होते. तर अशा पद्धतीने भाजीची सेपरेट शेव जी मिळते ती घातली आहे आणि छान पुन्हा एकदा शेव आपल्याला दोन मिनिटभर शिजून घ्यायची आहे. तर आता इथे आपली शेव जी आहे ती इथे रेडी झालेली आहे. आता याच गॅसवरती आपण आता इकडे दुसऱ्या गॅसवरती शेवभाजी तयार करून घेतोय. तोपर्यंत आता शेवभाजी आपली इथे रेडी झालेली आहे. आपण नान तयार करायला घेऊयात. पाहू शकता तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी. तरी पण मी याला अजून दोन मिनिटभर उकळून देणार आहे. आता इथे एक लोखंडी तवा वापरते मी नानसाठी. आपलं जे पीठ आहे ते छान असं भिजून तयार आहे. याला छान असं पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि एक फुलका जेवढा करतो आपण ते आकाराचं इथे पीठ घ्यायचं आहे आणि पिठामध्ये थोडंसं तर पीठ लावून घ्यायचं आणि मीडियम आकाराचं नान इथे लाटून घ्यायचं आहे.
आता दोन पद्धतीने नान लाटू शकता तुम्ही. आता ही जी ही झाली पहिली पद्धत, दुसरी पद्धतही मी पुढे दाखवती आहे. त्यावरती काळे तीळ घालायचे, कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि त्या तव्यावरती टाकायचं. आता हे छान असं दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपल्याला तवा वगैरे उलटा करायची गरज नाही आहे इथे. आपण जसे की तंदूर रोटीला तवा उलटा करून गॅसवरती भाजतो, काहीच गरज नाही. अशा पद्धतीने याच्यावर खूप छान भाजले जातात आणि एवढे मऊ होतात की दुसऱ्या दिवशीपर्यंत तसेच्या तसे हे नान मऊ राहतात. तर अशा पद्धतीने इथे उल पाहू शकता खालून किती छान भाजलं आहे. आता आपण याला पलटून घेऊयात आणि इथे मी याला तेल किंवा तूप दोन्ही वापरू शकता. इथे मी तूप वापरलं आहे. आता हे छान हा हा नान छान भाजून घ्यायचा. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत ही आहे की त्याच आकाराचा गोळा घ्यायचा, मध्ये आपण सारण भरतो तशा प्रकारे यामध्ये एक चमचा तेल घालायचं किंवा तूप घालायचं. इथे मी तूप घालून याला छान असं सारण भरतो त्या अशा पद्धतीने पॅक करून घेतलं आहे आणि हे लाटून घेऊ लाटून घ्यायचं. याने छान असा नान फुगला जातो आणि पुन्हा पाहिजे त्या आकाराचं नान इथे लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ लागला लाटला तर नान फुगणार नाही आणि जास्त जास्त जाड ठेवला तर तो असं जाड जाड वाटेल आणि खायला पण थोडंसं जाड आपल्याला पोळी आवडत नाही, तशाच पद्धतीने नान पण जाड छान लागणार नाही. तर अशा पद्धतीने हे लाटून घेतल्यानंतर इथे गॅसवर टाकून घ्यायचं आणि पहिला नान ज्या प्रकारे आपण इथे भाजून घेतला त्याच प्रकारे हा पण नान इथे अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तर आता कधीतरी तंदुरी रोटी किंवा तंदुरी नान खावं असं वाटलं तर बाहेर जायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही अवघ्या अर्ध्या तासात भाजी आणि तंदुरी नान बनवू शकता. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने इथे आपली मिनी व्हेज थाळी तयार झालेली आहे. चला तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आहे किंवा तुम्हाला ही रेसिपी पाहून तोंडाला पाणी सुटलं आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आजची भाजी कशी झाली किंवा नान कसा दिसतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर. भेटूया नेक्स्ट रेसिपी.